घड्याळाचा काटा पाचकडे सरकायला लागला तसा शांताबाईंना हुरूप आला. आता एक पाच दहा मिनिटात निघायचेच. चहाबिहा पिऊन आणि स्वतःचं आवरून तर त्या केव्हाच तयार झाल्या होत्या. रोजची सग सगळ्यांची भेटण्याची वेळ साडेपाचची होती. घरून तिथे पोचायला अगदी सावकाश चाललं तरी पंधरा मिनिटेच लागत होती. तशा त्या पोचायच्या तिथे सगळ्यांच्या आधीच. मग पुढचा तास दीड तास कसा छान जायचा ह्या संध्याकाळच्या वाटेकडे नजर लावून तर अख्खा दिवस सरत होता. दीड वर्षापूर्वी शामरावांचं निधन झालं आणि शांताबाई अगदी एकट्या झाल्या. तसा मुलगा सून होते गावातच, पण मुलगा यायचा आठ पंधरा दिवसांनी भेटायला. सून तशी कमीच यायची. शांताबाईच जायच्या कधीतरी चार दिवस तिथे राहायला, पण त्यांना खूप उपऱ्यासारखं वाटायचं तिथे. मग कधी कधी तर त्या चार दिवस राहायला म्हणून गेलेल्या दोन दिवसातच परत यायच्या. काही जखमा असतात कुणाला न दिसणाऱ्या, पण आतल्या आत ठसठसणाऱ्या. शामरावांच्या एवढ्या चार पाच वर्षाच्या आजारपणात पण तशा त्या एकट्याच होत्या. त्यांना सांभाळायला, वडिलांना दवाखान्यात नेणं आणणं वगैरे करायला मुलाची सोबत होती, पैशाची पण त्याची मदत असायची, पण रोजच्या आयुष्यात मात्र ती दोघंच राहायची घरात. मग शामरावांच्या मृत्यूनंतर तर शांताबाईंनी ठरवलंच होतंय तोवर आपलं आपणच राहायचं. होता होई तो आपला भार नको कुणावर, आणि लुडबुड पण वाटायला नको मुलासुनेला त्यांच्या संसारात. मग पण आता आजारपणातून मिळालेल्या उसंतीबरोबर अख्खे रिकामे दिवस पण आलेत वाटायला. शामरावांच्या आजारपणामुळे शांताबाईचं पण बाहेर जाणं येणं तसं अगदी कमीच झालं होतं. कामाला कुठे गेलं तरी अर्ध्या एक तासात परत यायला लागायचं त्यांना. आता मात्र तसं काही नव्हतं. कुठेही जाऊन कितीही वेळ घालवला तरी घरात वाट पाहणारं, आपली गरज असणारं कुणी नव्हतं. पण आता रोजरोज यायचं कुठे ते मात्र कळत नव्हतं. शेजारी पाजारी होत्या तशा त्यांच्या वयाच्या बायका, पण बऱ्याच जणी अजून मुलाबाळांचे संसार सांभाळत होत्या, तर काहींच्या तब्येतीच्या सततच्या तक्रारी. शांताबाई अजून ठकठकीत होत्या. आधी नवऱ्याचं करायचं म्हणून आणि आता एकटं राहायचं म्हणून त्यांना पर्याय नव्हता. मग रोज संध्याकाळी त्या ह्या मंदिरात जायला लागल्या. मंदिराचं आवार मोठं होतं, तिथेच फिरायला चांगली जागा पण होती. आवारातच बसायला बाक होते. मग त्या टेकायच्या तिथेच. तिथे खेळणारी लहान मुलं बघत, इतरांच्या गप्पा ऐकत. अशातच मग त्यांची राधाक्काशी ओळख झाली. त्यांचे सूर जुळले.
आणि त्यात मग त्यांच्यात निमाताई पण आल्या. मग ठरवून तिघी रोज संध्याकाळी साडेपाचला तिथे भेटायला लागल्या. चहा संपवत राधाअक्कांनी हातातलं पुस्तक खाली ठेवलं. संध्याकाळची बाहेर पडायची वेळ झाली होती. रिटायर्ड झाल्या असल्या तरी त्यांनी स्वतःचा दिवस आखीव ठेवला होता अगदी. आधी राधाअक्कांना वाटत वाटलं होतं, निवृत्ती घेतली की सकाळी उशी उशिरा उठायचं, अलाराम न लावता. आधी भरपूर आराम करायचा, काही म्हणजे काहीच करायचं नाही. एवढे दिवस होतीच सगळी नोकरीची दगदग. पण लवकरच त्या कंटाळल्या आरामाला. मग त्यांनी स्वतःचा छान दिनक्रम ठरवून टाकला. सकाळी वेळेत उठून ऑनलाईन योगा सुरू केलं. मग चहा, नाश्ता, मग जरा बाल्कनीत लावलेल्या कुंड्यांची निगा, स्वतःच सावकाश आवरणं, मग जरा ड्रॉइंग आणि पेंटिंग. एवढ्या वर्षात ते करायला निवांत असा वेळ मिळालाच नव्हता. सगळा वेळ खडतर आयुष्याची लढाई लढवण्यातच गेला होता. राधाअक्कांचं लग्न झाल्यावर चार वर्षांनी त्यांचा नवरा बदलीनिमित्त दुसऱ्या गावात गेला. स्वतःच्या आईवडिलांजवळ राधाअक्कांना ठेवून. आणि मग त्याने सगळंच बदललं, संसारसुद्धा. ज्या सासूसासऱ्यांना सांभाळायला त्यांना इथे ठेवलं, त्यांनीही संसार मोडल्याचा दोष राधाअक्कांच्याच माथी मारला. पदरात तेव्हा होती दोन वर्षांची पूजा आणि नाकारलेपणाची भावना. मग घरच्या कुणाच्या मदतीशिवाय स्वतःच्या बळावर त्यांनी पूजाला मोठं केलं आणि मार्गी लावलं. आता पूजा लग्न होऊन गेली आणि नोकरीतून पण निवृत्त झाली. स्वतःला हवं तसं जगायची मोकळीक मिळाली. आता त्यांना खूप काही करायचं होतं. एकटीला हवं तसं जगायचं होतं. राहून गेलेलं शिकायचं होतं. दिवसभर पेंटिंग, थोडं बागकाम, थोडं वाचन, थोडी झोप, थोडा टीव्ही असं झालं की संध्याकाळी त्या बाहेर पडायच्या. मंदिर, फिरणं, परत येताना भाजी आणणं. तिथेच त्यांची ओळख शांताबाईंशी झाली. दोघींनाही भरपूर मोकळा वेळ. मग छान गप्पा रंगायला लागल्या त्यांच्या. काही दिवसांनी निमाताई पण आल्या त्यांच्यात. कपबशा आवरत निमाताईंनी घड्याळाकडे नजर टाकली. नसती टाकली तरी चालणार होतं. त्यांचं सगळं कामच रोज घड्याळाच्या काट्यावर आणि रावसाहेबांच्या इशाऱ्यावर चालायचं. पाच वीस झाले असणार आता. रायसा रावसाहेबांना त्यांची कुठलीच वेळ बदललेली आणि चुकवलेली चालत नसे. स्वतःचं आवरून निमाताई तयार होत्या. आता शूज घातले की निघायचंच. त्या मंदिरात पोहोचायच्या आधीच त्यांच्या ना नव्याने झालेल्या मैत्रिणी शांताबाई आणि राधाअक्का तिथे आलेल्या असायच्या. त्यांच्या भेटीच्या ओढीनेच तर निमाताईंना तिथे जायचं.
असायचं. नाहीतर फिरणं तर काय पहाटे रावसाहेबांबरोबर व्हायचंच. पण मैत्रिणींच्या गप्पांची सर नवऱ्याबरोबर कशी येणार? निमाताईंना पण संध्याकाळी मंदिरात वेळेवर पोहोचायचं असायचं. पण रावसाहेबांचा चहा झाल्याशिवाय निघता यायचं नाही त्यांना. घरातून एवढी वर्षं मोठ्या पदावर काम केलेल्या रावसाहेबांना घरात सगळं हातात आणि वेळच्या वेळी लागायचं. त्यामुळे घरचं आवरून निघायला त्यांना जरासा उशीरच व्हायचा. निमाताईंना शांताबाई आणि राधाक्का बद्दल किंचितशी असूयाही वाटायची. त्या दोघींना कसं स्वतःच्या मनाप्रमाणे वागता येतंय, त्या दोघी आपल्यापेक्षा जास्त वेळ गप्पा मारत बसू शकतात. मग त्यांना जरा एकटं पडल्यासारखं वाटायचं. आपण त्यांच्या मैत्रीतून वगळल्या जातोय असं वाटायचं. हे असं सगळं वाटणं मग त्या. ह्यांचं म्हणजे ना, ह्यांना सगळं बाई हातात लागतं, माझ्याशिवाय त्यांचं पान हलत नाही असं सांगत भरून काढायच्या. आज पण त्या घाईघाईत दर्शन करून त्यांच्या ठरलेल्या बाकाजवळ पोहोचल्या तेव्हा शांताबाई आणि राधाक्काच्या गप्पा अगदी रंगात आल्या होत्या. बोलत बोलतच राधाक्का जरा सरकल्या निमाताईंना जागा देण्याकरिता. वेळ छान घालवावा असं वाटतंच हो, पण नवीन काही शिकायची जरा भीतीच वाटते. नाही जमलं तर? हसतील सगळे. शांताबाई म्हणाल्या. न जमायला काय झालं अन हसायला आहेच कोण आपल्याभोवती? आपल्याला कुठे कधी स्टेजवर जायचं आहे? आपलं सगळं आता स्वतःच चुकाय. राधाक्का सांगत होत्या. काय हो, काय जमवायचं आहे? निमाताईंनी नेहमीच्या अधीरतेने विचारलं. गाणं हो, गाण्याच्या क्लासबद्दल सांगत होते मी. किती दिवसांपासून मनात होतं. शांताबाईंना मी रोज म्हणत होते, वेळ आहे आपल्याकडे तर जाऊया क्लासला. राधाक्का म्हणाल्या. निमाताईंना परत थोडं खुपलं. राधाक्का रोज शांताबाईंना म्हणत होत्या, मी नव्हते त्यात. अहो, किती वर्षात मी साधं गुणगुणले पण नाही. आता या वयात आवाज कसा लागणार? भीतीच वाटते हो. शांताबाई म्हणाल्या. भीती कसली? मी आज सकाळी जाऊन चौकशी करून आले. सगळ्या आपल्या वयाच्या बायका आहेत ताईंकडे एका बॅचला. मज्जा म्हणून येतात सगळ्या. आपण सुरुवात तर करूया. नाही जमलं तर नाही, पण तेवढाच वेळ छान जाईल. काही नवीन शिकण्याचं समाधान मिळेल. खरंच हो, मलाही शिकायचं आहे गाणं. आमची सुमा पण शिकतेय सध्या गाणं. ती सांगत असते सॅटर्डे संडेला जाते म्हणे. हे तर तिला नेहमी म्हणतात. सुमा म्हणजे निमाताईंची सून. अमेरिकेत राहणारी. जाऊया ना मग, सांगू मी ताईंना तसं? राधाक्कांनी विचारलं. चालेल, कधीपासून जायचं आहे? शांताबाईंच्या आवाजात अजूनही खात्री नव्हती. मी पण येत जाईन तुमच्याबरोबर. कुठे आहे क्लास? निमाताई उत्साहाने म्हणाल्या. नैवेद्यमजवळ आहे, अगदी त्याला लागूनच बंगला आहे ताईंचा, राधाक्कांनी सांगितलं. बरं, बघूया जाऊन. शांताबाई तयार झाल्या. आठवड्यातून तीन दिवस असतो क्लास, सोमवार, बुधवार आणि शनिवार. वेळ चार ते पाच. राधाक्कांनी पुढची माहिती दिली. अगं बाई, चार ते पाच? मला वाटलं आपल्या संध्याकाळच्या ह्या वेळेत शोधलाय तुम्ही क्लास. निमाताई भांबावल्या. आपल्या वेळेत कसा असेल? निमाताई, वेळ ताई ठरवणार. सिनियर बायकांकरिता त्यांची हीच वेळ आहे, राधाक्का म्हणाल्या. पण साडेचारला ह्यांची चहाची वेळ असते, मला कसं जमणार? निमाताईंना काहीतरी निसटून चालल्यासारखं वाटत होतं. थर्मास भरून ठेवला तर? विचारून बघा तुम्ही त्यांना, शांताबाईंनी सुचवलं. नाही हो, यांना नाही चालायचं तसं. आपण दुसरा क्लास बघूया का, आपल्या सोयीच्या वेळेचा? मी यांना विचारू का? त्यांच्या खूप ओळखी आहेत. ते डिस्ट्रिक्ट. निमाताई काहीतरी पक्कं पकडू बघत होत्या. आम्हा दोघींना ही वेळ सोयीची आहे. तुम्ही करा ना जरा ॲडजस्ट. दुपारच्या वेळेत क्लास करून उलट संध्याकाळी पण मिळते रोजच्यासारखी. राधाक्कांना जरा रागच आला होता. एवढं काय सारखं नवरा नवरा करायचं? बघा तुम्ही पण प्रयत्न करा. ते नाही करून घेणार का त्यांचा चहा? शांताबाई निमाताईंना म्हणाल्या. मला नाही जमणार, चला आता निघते मी, स्वयंपाकाची वेळ झाली. निमाताई उठून साडी झटकत म्हणाल्या. त्यांना आतून तटकन तुटलंच. खूप एकटं वाटलं त्यांना त्या क्षणी. त्या दोघींमध्ये आपलं त्यांच्या सोबत नसणं त्यांना खूप खुपत राहिलं.